नमस्कार. सर्व भाविक भक्तांना कळविण्यात येते की श्री क्षेत्र शहा, तालुका सिन्नर येथे श्री कालभैरवनाथ जयंती उत्सव बुधवार दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजेपासून अभिषेक, यज्ञ आहुती, पूजापाठ इत्यादी कार्यक्रम होणार आहे. श्री कालभैरवनाथ महाराज यांची भव्य मिरवणूक दुपारी तीन ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत होईल. श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांची कृपापात्र शिष्य श्री भाऊ पाटील महाराज त्र्यंबकेश्वर यांचे सुश्राव्य संगीत प्रवचन सायंकाळी सहा ते सात या वेळेमध्ये होईल व त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. तरी सर्व भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. सर्व भाविकांनी संत दर्शनाचा व महाप्रसादाचा देखील लाभ घ्यावा. ठिकाण शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आपले नम्र श्री काल भैरवनाथ भजनी मंडळ व समस्त ग्रामस्थ मंडळी, शहा कारवाडी. धन्यवाद.